एक राखी सन्मानाची शिवसेना महिला आघाडी तसेच संकल्पसखी परिवार आयोजित. शिवसेना महिला आघाडी तसेच संकल्पसखी परिवार आयोजक संकल्पसखी अध्यक्ष पूनम गोमसे पाटील, शिवसेना महिला शहर अध्यक्ष वृंदा मुक्तेवार, शिवसेना महानगर प्रमुख रश्मी तायडे. एक राखी सन्मानाची कार्यक्रम अमरावती आयोजित केला. कर्तृत्ववान महिला भगिनी राखी बांधून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. महिला समुपदेशक मृणाल पाटील, पत्रकार कांचन मुरके, हिंदू जनजागृती कार्य अनुभूती टवलारे, जिजाऊ ब्रिगेड अमृताताई देशमुख, मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष कार्य लोकांपर्यंत योजना पोहोचवणाऱ्या विजय चिखलकर ताई, मेडिकल फार्मसी समाजसेविका भारती मोहकर ताई अशा विविध क्षेत्रात कार्यरत महिलांचा राखी बांधून त्यांना सन्मान देण्यात आला. या प्रसंगी सोबतीला शिवसेना शहर प्रमुख शारदा पैदाम, उपशहर प्रमुख रोहिणी कुंटे, संकल्प सखी स्वाती गेडे, वैशाली अरोकार, खुमा अश्विनी उपस्थित होत्या.
पक्ष हे त्या कार्यरत असतात आणि प्रत्येक गावोगावी जिल्ह्यामध्ये ही बातमी पोहोचत असतात आणि कितीतरी वर्षापासून विद्यार्थी सेनेचं काम सुद्धा करत आहे. तर मी विद्यार्थी परिषदमधलं तर मी विद्यार्थ्यांना विनंती करते की त्यांनी सगळ्या उद्योजक आपल्या ज्या महिला आहेत त्यांनी खरंच लक्ष द्या, कारण उद्योजक क्षेत्रात तुम्हाला ज्या ज्या योजना खरंच उपयोगी पडणार आहेत उद्योगांसाठी कसल्या पण बाबतीत, त्या सगळ्यांसाठी मी विजय ताईंना आता माईक. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मुख्यमंत्री साहेबांच्या सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महिला ही कुठल्याही देशाचा विकास
भावासाठी कोणती आहे विचारून घेशील फक्त. वा वा, भावासाठी आहे म्हणते ना, विचारून मग. भावासाठी म्हणते म्हणा.
पुरुष आणि महिला, तर महिला सशक्त होण्यासाठी काय काय करता येईल अशा वेगवेगळ्या योजना आपल्या सरकारने आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरले असेल तर लाडकी बहीण योजनेचे, पण याच्या व्यतिरिक्त पण मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाची सुरुवात 2022मध्ये गडचिरोलीमध्ये आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी केली आणि त्या अंतर्गत वेगवेगळ्या बचत गटाच्या महिला असो किंवा ज्या महिला उद्योग करू इच्छितात त्या सगळ्यांसाठी लोन वगैरे उपलब्ध करून देण्यासाठी आपलं सरकार तत्पर आहे.
सर खाते मग तंबाखू पुड्या. नाश्ता केला साहेब ना?
हं?
नाश्ता केला, जेवण केलं?
जेवण.
केलं का?
हां.
कुठं वरतं?
नाही रे बा, हॉटेलला. वर काय बघा, नाश्ता करू म्हणजे म्हटलं 120 रुपये, 80 रुपये तसंच 20 रुपये टाकून जेवण होते.
त्याच्यामध्ये तुम्हाला सरकारच्या सगळ्या योजनांची माहिती दिली जाते आणि संकल्पसखी परिवाराने जो हा उद्योजक मेळावा आयोजित केला आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे
शेखर भाऊचा आणि वहिनीचा चेहरा एकसारखा दिसतो थोडा थोडा. जुळे बस जुळे.
आज जाईन ना मी तिकडे, पाहिजे ना मजा घेते घेतो.
आज?
आज नाही, जाईन तिकडे म्हटलं.
अच्छा, हां.
वहिनी पहिले शब्द म्हणून तिथं काय करतो म्हटलं, काही नाही, स्टॉल आणलेला.